ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी शिवम सुरुशे यांची निवड. चिंचोली येथील शेतकरी संतोष सुरुशे यांचा मुलगा शिवम सुरुशे यांची राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी हिंगोली जिल्हा संघात निवड झाली आहे. हिंगोली तालुक्यातील शिरसम येथील सुलक्षण इंटरनॅशनल पब्लिक स्कूल इयत्ता नववीमध्ये शि- विद्यार्थी शिवम संतोष सुरुशे याची पुणे येथे दिनांक सोळा, सतरा, अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी हिंगोली जिल्हा संघात निवड झालेली आहे. सदर स्पर्धेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण शिबिर तीस मार्च दोन हजार पंचवीस, स्थळ पार्टी पोहकर येथे होणार आहे. राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी जिल्हा संघात निवड झाली याबद्दल सुलक्षण इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण पठाडे, प्राचार्य संतोष विनकर, श्री श्री एक हजार आठ गंगानंद सरस्वती महाराज, पत्रकार गजानन मगर, प्रशांत मापारी, तुषार खेडकर, बालाजी झाडे, विशाल सुरोशे, योगेश गायके, अमोल गायके, सचिन राठोड, शिवाजी गायके, शिवाजी हाके यांनी अभिनंदन केले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.